Audio Jungle.
Kalamnuri शहरात एक मिनार मस्जिद समोर नमाज पडण्याच्या कारणावरून वाद घालून एकास लोखंडी सळईने मारहाण केल्याप्रकरणी 16 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने परिस्थिती आटोक्यात आली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील नवीन बस स्थानक परिसरात एक मिनार मस्जिद समोर नमाज पडण्याच्या कारणावरून मोहम्मद सोहेल, मोहम्मद साहिल यांच्याशी काही जणांनी वाद घालून तसेच नमाज पडण्याच्या कारणावरून लोखंडी सळईने मारहाण केली. या प्रकरणी मोहम्मद सोहेल, मोहम्मद साहिल यांच्या फिर्यादीवरून कळमनुरी पोलीस ठाण्यात 16 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तर या प्रकरणी पोलीस कर्मचारी रामचंद्र जाधव यांच्या तक्रारीवरून 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. असे दोन गटातील एकूण 23 जणांविरुद्ध कळमनुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळी पोलीस निरीक्षक GS Rahire, उपनिरीक्षक घेवारे, पोलीस कर्मचारी गिरीश कदम, गणेश सूर्यवंशी, निरंजन नालावार, विनोद बांगर, बाबाराव पोटे, शामराव गुराडे यांच्यासह गृहरक्षक दलांनी सोबत घेऊन घटनास्थळी भेट देऊन परिस्थिती हाताळली. याबाबत पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक घेवारे हे करीत आहेत. Gulab Bhalerao, Star News, Kalamnuri.